नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजे 16 जुलै रोजी मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एका योजनेला मान्यता देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मग या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे हे तर आपण जाणून घेणार आहोत, परंतु ज्याला पंतप्रधान कृषी धनधान्य योजना असं म्हणतात ती योजना नेमकी काय आहे, त्याची जी काही अंमलबजावणी आहे ती कशा पद्धतीने करण्यात येणार आहे, त्यासाठी आर्थिक निधी हा किती वर्षांसाठी देण्यात आलेला आहे, या सगळ्यांची माहिती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प तुम्हाला आठवत असेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. त्यावेळी कृषी क्षेत्रासाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा केलेली होती. या योजनेमध्ये देशातील 100 जिल्ह्यांची, ज्या जिल्ह्यांची उत्पादकता कमी आहे अशा जिल्ह्यांचा विकास करण्यावरती भर देण्यात येणार आहे. अर्थात त्यामध्ये काय काय अंतर्भाव होता, तर काढणी पश्चात जे काही तंत्रज्ञान होतं ते तर विकसित करण्यात येणारच होतं, परंतु शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला दर मिळेल यासाठी विविध योजनांची अंमलबजावणीसुद्धा या 100 जिल्ह्यांमध्ये करण्यात येणार होती. आणि या संदर्भात आता केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत याला मंजुरी देण्यात आलेली आहे, म्हणजे या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. आता या योजनेमध्ये नेमकं काय करण्यात येणार आहे, तर 2025-26 पासून 6 वर्षांसाठी दरवर्षी 24,000 कोटी रुपये या योजनेच्या अंतर्गत खर्च करण्यात येणार आहेत. आणि हे खर्च करण्यात येताना यासोबत विविध विभागातील ज्या काही 36 योजना आहेत त्यासोबतच राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्यांचाही समावेश, की त्यांना एकत्र करून ही योजना म्हणजेच पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवली जाणार आहे, अशी माहिती माहिती आणि प्रसारण मंत्री Ashwini Vaishnaw यांनी आज म्हणजेच 16 जुलै रोजी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
1 करोड़ 70 लाख किसानों को इससे लाभ होगा. 6 वर्षों का कार्यक्रम है, 2025-26 के फाइनेंशियल ईयर से स्टार्ट होगा. अगले जुलाई, इसी जुलाई का महीना चल रहा है, अगले महीने के अंदर ही कई इसके इम्प्लीमेंटेशन के स्टेप्स चालू हो जाएंगे.
आता ही योजना नेमकी काय असणार आहे, तर हा प्रश्न तुमच्या डोक्यात नक्कीच आला असेल. तर या योजनेबद्दल समजून घेताना एक गोष्ट लक्षात घेऊ की केंद्र सरकारला नीती आयोगानं काही अहवाल हे दिलेले होते आणि त्यामध्ये काही जिल्हे असे आहेत ज्यांची उत्पादकता ही अत्यंत कमी आहे, म्हणजे तिथलं उत्पादन जे काही आहे पिकांचं ते कमी आहे आणि त्यामुळं त्या जिल्ह्यांची उत्पादकता वाढवून त्यासोबतच तिथल्या शेतकऱ्यांसाठी काही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नीती आयोगानं केंद्र सरकारला अशा प्रकारची एक योजना अंमलात आणण्याची शिफारस ही केलेली होती. आणि त्यानुसार नीती आयोगाच्या जे काही रोडमॅप होता त्यानुसार ही योजना केंद्र सरकारनं आखण्याचं ठरवलेलं आहे. आता या योजनेमुळे नेमकं काय होईल याच्याबद्दलची माहिती देताना माहिती आणि प्रसारण मंत्री वैष्णव असं म्हणाले की प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमुळे कापणीनंतरची साठवण क्षमता वाढेल, सिंचन सुविधा सुधारतील आणि कृषी उत्पादकता वाढेल. या कार्यक्रमामुळं 1.7 कोटी शेतकऱ्यांना मदत होण्याची शक्यताही त्यांनी आज वर्तवलेली आहे आणि त्यामुळं या योजनेच्या अंतर्गत कृषी अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना देण्यासाठी प्रयत्न हे केंद्र सरकारच्या पातळीवरती केले जाणार आहेत, असा दावाही मंत्री वैष्णव यांनी केलेला आहे. तर 2025-26च्या अर्थसंकल्पात याची घोषणा केलेली होती. आता त्याला मंजुरी मंत्रिमंडळाने दिलेली आहे. त्यामुळे आता पुढच्या काळात ही योजना प्रत्यक्ष राबवली जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत कृषी जिल्हे विकसित केले जाणार आहेत. प्रत्येक राज्यामधून एक जिल्हा हा निवडण्यात येणार आहे, परंतु त्याचे क्रायटेरिया जे काही आहेत ते या पद्धतीने असतील की जिथे उत्पादकता कमी आहे, पिकांचं पेरणी क्षेत्र हे कमी आहे, म्हणजे लागवडीखालील जमीन ही कमी आहे आणि त्यासोबतच कर्ज जिथं उपलब्ध करून दिले जात नाहीत सहजासहजी अशा जिल्ह्यांची यामध्ये निवड करण्यात येणार आहे. केंद्र सरकारचा या योजनेच्या अंतर्गत प्रामुख्यानं फोकस जो आहे तो आहे कडधान्य मिशनवरती. म्हणजे आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की कडधान्याची मोठ्या प्रमाणात आयात केली जाते आणि त्यामुळं कडधान्याची आयात ही कमी करून कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी केंद्र सरकार एकीकडे प्रयत्न करत आहे. अशा प्रकारच्या योजनांची घोषणाही त्यासाठीच केली जाते आणि पुढच्या काळात त्याची अंमलबजावणी ही त्या उद्देशानंच केली जाणार आहे. परंतु केंद्र सरकारची जर का धोरणं आपण बघितली कडधान्याबद्दलची तर ती अर्थातच विसंगत आहेत. एकीकडे आयातीसाठी पायगाड्या पसरल्या जात आहेत आणि दुसरीकडे अशा प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत. त्यामुळं कडधान्य उत्पादक काही या कडधान्य पिकांना पसंती देत नाहीत आणि त्यामुळं कडधान्य उत्पादनामध्ये आपण दिवसेंदिवस दरीतच आणखी ढकलले जातोय, कारण त्यामागे केंद्र सरकारची धोरणं कारणीभूत आहेत. शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी राहिलेली नाही आहे. तर हे वास्तवसुद्धा आहे. पण या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं कडधान्य आत्मनिर्भरता अभियान जे काही ठरवलेलं आहे त्याचं उद्दिष्ट गाठण्यासाठी ही योजना आणि या योजनेच्या माध्यमातून अनुकूल स्थिती तयार करण्याचा प्रयत्नही केंद्र सरकारकडून केला जाणार आहे. त्यासोबतच रोजगाराच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कौशल्य सुधारणा, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ग्रामीण समृद्धी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना देण्यासाठी या योजनेची अंमलबजावणी ही केंद्र सरकारकडून केली जाणार आहे. सध्या आपल्याला माहिती आहे की हवामान बदलाचं संकट हे शेतकऱ्यांना मोठा फटका देत आहे. त्यासोबतच शाश्वती जी काही आहे उत्पन्नाची तीही कमी होऊ लागलेली आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवरती हवामान अनुकूल बियाणं तयार करणं असेल किंवा इतर साठवणुकीच्या सुविधा असतील, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळणं असेल, या प्रकारासाठी सुद्धा या योजनेच्या अंतर्गत या 100 जिल्ह्यांना लक्ष्य करून अंमलबजावणी केली जाणार आहे, असाही केंद्र सरकारचा दावा आहे. या योजनेसाठी 36 योजना विविध विभागाच्या एकत्रित पद्धतीनं, त्यासोबतच राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या आणि त्याच्यामध्ये 24,000 कोटी रुपयांची तरतूद ही प्रत्येक वर्षासाठी या योजनेसाठी केली जाणार आहे. 2025-26 पासून 6 वर्षांसाठी पंतप्रधान कृषी धनधान्य कृषी योजना ही राबवली जाणार आहे आणि त्यामधनं या 100 जिल्ह्यांचा विकास हा घडवून आणला जाणार आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल अशा प्रकारचा दावा केंद्र सरकारकडून केला जातोय. खरं तर या योजनेची घोषणा ज्यावेळेस अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली होती त्यावेळेस एक मुद्दा असाही उपस्थित करण्यात आलेला होता की या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाणार त्यावरती या योजनेचं यश अपयश हे अवलंबून असेल, कारण की अशा प्रकारच्या योजना राज्य आणि केंद्र सरकारच्या पातळीवरती राबवल्या जातात, परंतु त्याची जी काही फलनिश्चिती आहे किंवा त्यातनं जे काही उद्दिष्ट प्राप्त होतं ते शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणारं नसतं. शेतकऱ्यांच्या समस्या ह्या जशाच तशाच राहतात, योजना येतात आणि जातात, त्यातनं ठोस असा काही उपाय शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती मिळत नाही. त्यामुळं या योजनेची सुद्धा तशीच अवस्था होईल की काय अशी शंकासुद्धा उपस्थित केली जाते. परंतु केंद्र सरकारनं हवामान बदल, त्यासोबतच हवामान बदल अनुकूल असं बियाणं तयार करणं, साठवण क्षमता, त्यासोबतच गोदामाची क्षमता वाढवणं, इतर ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या वाढवण्यासाठी सुद्धा या योजनेतनं प्रयत्न करण्याचं ठरवलं आहे असं आपल्याला आत्ता तरी दिसतंय. पण या योजनेचं यश अपयश हे नेमकं पुढच्या काळात कसं राज्य सरकार आणि केंद्र सरकारची धोरणं राहतात त्यावरती अवलंबून असणार आहे. कारण की केंद्र सरकार एकीकडे अशा पद्धतीच्या घोषणा करतं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळू नये यासाठी स्वतःच प्रयत्न करतं. तर असा हा उलट्या घड्यावरती पाणी घालण्याचा कार्यक्रम आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या योजनांचा कितपत लाभ होईल याबद्दलही शेतकऱ्यांच्या मनात नक्कीच एक प्रश्न उपस्थित राहतो. तर याबद्दलची पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेबद्दलची ही एक माहिती होती. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदाही होईल असंही बोललं जात आहे. पण आपण पुढच्या काळात या योजनेचा नेमका काय फायदा होतो हे आपण पाहणार आहोत. तर मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.